नमस्कार. लोकसभेची निवडणूक जशी जशी जवळ येऊ लागली आहे तसे तसं लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने चर्चा रंगू लागल्या. आता या निवडणुकीत कोण उभं राहणार, कोण पडणार याबाबतच्याही चर्चा बऱ्यापैकी सुरू आहे. जागा वाटपाच्या चर्चा सुरू आहेत. तिकडे महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीला घेण्यावरून खलबतं चालू आहेत. इकडे महायुतीमध्ये कोणाला किती जागा मिळणार यावरून वाद सुरू आहेत. शिवसेना म्हणते आम्हाला जास्त मिळाल्या पाहिजेत, भाजप म्हणते आम्ही 30-32 लढणार. या सगळ्याच्या चर्चांना विराम लवकरच मिळणार आहे. पण काही चर्चा अशा असतात, काही वाक्य अशी असतात जी आयुष्यभर लक्षात राहतात. संजय राऊत, होय, पुन्हा एकदा बऱ्याच दिवसाच्या कालखंडानंतर संजय राऊतांच्या वरती बोलायला मी आलोय. संजय राऊतांनी एक विधान करून टाकलंय. ते विधान होतं छत्रपती शाहू महाराजांनी, शाहू महाराज छत्रपती यांनी, त्यांनी आडनाव बदलून छत्रपती केलंय, शाहू महाराज छत्रपती यांनी हाती मशाल घ्यावी आणि लढावं.
ही शिवसेनेची जागा असल्यामुळे आम्ही सगळ्यांनी मिळून श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांशी चर्चा करावी असं आम्हाला सुचवलं आहे. पण आता आम्हाला छत्रपतींना विचारावं लागेल, त्यांना विनंती करावी लागेल की ती जागा शिवसेनेची असल्यामुळे ते मशाल या चिन्हावर लढण्यास त्यांची मान्यता आहे का? त्यांचं आमचं एक नातं आहे आणि आम्ही त्यांना विनंती केली आहे, जर तुम्हाला ही निवडणूक लढायची असेल तर आपण शिवसेनेमध्ये या आणि मग त्या संदर्भात मुख्यमंत्री निर्णय घेतील.
छत्रपतींनी हाती मशाल घ्यायची नसते. संजय राऊत, महाराष्ट्राची परंपरा ही आहे की छत्रपतींसाठी मावळ्यांनी मशाल घ्यायची असते. मुळात संजय राऊत ज्या शिवबाठा या पक्षाचे प्रवक्ते आहेत, ज्यात शिवसेना हे नाव आहे, ती शिवसेना छत्रपती शिवरायांच्या नावाने निघालेली शिवसेना आहे आणि शिवरायांचे मावळे म्हणून या शिवसेनेनं काम करायचं असतं. म्हणजे शिवरायांच्या मावळ्यांनी शिवरायांच्यासाठी हाती मशाल घेऊन रस्ता प्रकाशमान करणे आणि लढणे ही कामं करायची असतात. आणि हे संजय राऊत चक्क लोकसभा निवडणुकीत उमेदवारी मिळवण्यासाठी छत्रपती शाहूंनाच आपल्या हाती मशाल घ्या अशी सूचना करतायत. म्हणजे बघा, म्हणजे मी तुम्हाला हे सांगतोय की शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र असं म्हणणारे, ज्या शाहू महाराजांची परंपरा मानतात ते त्याच शाहू महाराजांच्या वंशजांना, त्याच शाहू महाराजांच्या पुढच्या पिढीला आमच्या पक्षाची मशाल हाती घ्या असं सांगतायत. संजय राऊत, छत्रपती शाहूंना तिकीट द्यायचं असेल तर ते त्यांना घोषित करून उमेदवारी सांगून, म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट आणि शिवबाठा या तिघांना शाहू छत्रपती आपल्या बाजूने यावं वाटत असेल तर त्यांना उमेदवारी घोषित करून टाकायला हवी होती. पण नाही, महाराष्ट्राचा स्वाभिमान, मराठा समाजाचा स्वाभिमान, शिवरायांचे वंशज हे भाषणात बोलत राहायचं आणि त्यांच्याच वंशजांना उमेदवारी घोषित करायची वेळ येते तेव्हा आमच्या पक्षाचं चिन्ह घ्या असं सांगायचं. संजय राऊत आपल्या पक्षाचं चिन्ह मिळून आत्ता इन मीन 3 दिवसही लोटलेले नाही आहेत, ते आपल्याला दिल्या गेलेलं आहे निवडणूक आयोगाकडून. आपल्या पक्षाची नोंदणीही जवळ आली आहे आणि शाहू छत्रपतींचा वारसा हा 350 वर्षाचा आहे. म्हणजे कुठे 3 महिन्यातलं आपलं चिन्ह, कुठे 3 महिन्यातला आपला पक्ष आणि कुठे 350 वर्षाची परंपरा. महाराष्ट्राचा स्वाभिमान ज्याला तुम्ही सांगता शाहू महाराज महाराष्ट्राचा स्वाभिमान आहेत, त्या स्वाभिमानाला हाती मशाल घ्या म्हणून लढा आणि मग लढा असं म्हणताना जराही लाज वाटली नसेल का, हा प्रश्न माझ्या मनामध्ये पडतो. अहो पाठिंबा देऊन टाकायचा ना, सांगायचं आमचे उमेदवार ते असतील म्हणून, पण नाही, ती जागा आमची, ती आम्ही लढलेली आहे, त्यामुळं आमचाच माणूस तिथून लढणार. या सगळ्या वल्गना राऊतांनी करून टाकल्यात. बरं, राऊतांनी हे पहिल्यांदा केलंय अशातला भाग नाही. त्याच शाहू महाराज छत्रपती यांच्या मुलाला म्हणजे युवराज संभाजी छत्रपती यांना कसं वागणूक दिली होती? जेव्हा युवराज संभाजी छत्रपती निवडणूक लढविण्यासाठी राज्यसभेची मी अपक्ष लढणार असं सांगत होते, त्यांना पूर्वी भाजपनं तिकीट दिलेलं होतं. संजय राऊत ज्यांचे कट्टर समर्थक आहेत, म्हणजे एक शरद बाकी गारद असल्या सगळ्या मुलाखती त्या घेत होते, त्या मुलाखती ज्यांच्या घेतल्या त्या शरद पवारांनी युवराज संभाजी छत्रपती यांना खासदारकी बहाल केल्यावरती जात काढत आता पेशवे छत्रपतींची नियुक्ती करू लागले अशा आशयाचं विधान केलं होतं शरद पवारांनी. त्या युवराज छत्रपती संभाजी यांना पक्षाला एकही मदत न करता किंवा तशी अट न टाकता राज्यसभेवर निवडलं. त्यांची टर्म संपल्यावर भाजपने एकदा दिलेलं असल्यामुळं दुसऱ्यांदा देण्याची संधी शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसकडे असतानाही पुन्हा संजय राऊतांनी विधान केलेलं होतं, युवराजांना खासदारकी हवी असेल तर त्यांना आम्ही वेळ देतो, मातोश्रीवर येऊन शिवबंधन का शिवगंडन काय ते बांधून घ्या. अशी लोकांना शिवगंडन घातल्याशिवाय खासदारकी द्यायची नाही असं सांगून छत्रपतींचाच अवमान संजय राऊतांनी त्यावेळेलाही केला होता, छत्रपतींचा अवमान करण्याची एकही संधी संजय राऊतांनी सोडलेली नाहीये, एकही संधी सोडलेली नाही. म्हणजे वडिलांना तिकीट द्यायचं आहे तर या शिवसेनेत शिवबाठामध्ये, पोराला तिकीट द्यायचं आहे तर या शिवबाठामध्ये. अहो, शाहू फुले आंबेडकराई विचारधारेचं हे वाजवताना, टिमकी वाजवताना एक तरी गोष्ट राऊतांनी लक्षात ठेवायला हवी होती की छत्रपती संभाजी, छत्रपती शाहू यांना मदत करण्याची जबाबदारी शिवसेनेवरती येते, कारण त्यांच्याच खानदानीच्या नावानं आपण शिवसेना नावाचा पक्ष चालवत आहात. त्याच शिवरायांच्या नावाने आपण पक्ष चालवत आहात ज्यांचे हे वारस आहेत. आणि हाच मुद्दा नेमका उदयनराजेंनी उपस्थित केला होता. उदयनराजे म्हणाले होते, आमच्या शिवाजी महाराजांच्या नावाने पक्ष चालवताना त्यांच्या वंशजांची परवानगी घेतली होती का? तेव्हा या संजय राऊतांनी उदयनराजेंनाच प्रश्न विचारला होता, तुम्ही छत्रपतींचे वारस असल्याचे पुरावे देता का?
शिवसेना जेव्हा काढली, शिवसेना नाव दिलं, तेव्हा वंशजाला विचारायला तुम्ही आला होता का?
त्यांनी वंशज असल्याचे पुरावे घेऊन यावे. त्यांनी वंशज असल्याचे पुरावे घेऊन यावे. त्यांनी वंशज असल्याचे पुरावे घेऊन यावे.
हो, शिवरायांच्या कुटुंबामध्ये वारशांमध्ये दत्तक परंपरा आली आणि या दत्तक परंपरेसाठी अगदी लोकमान्य टिळकांना तुरुंगवास भोगावा लागलाय. खूप कमी लोकांना माहिती आहे की लोकमान्य टिळकांना तुरुंगवास का भोगावा लागलाय. मी तुम्हाला एक व्हिडिओमध्ये दाखवतोय आणि तो व्हिडिओ आहे संत तुकाराम महाराजांच्या वंशपरंपरेतील मोरे सदानंद मोरे सरांचा, ज्यांचा अभ्यास खूप उत्तम आहे. त्यांनी टिळकांना का म्हणजे थिंक बँक या यूट्यूब चॅनलवर ते बोलताना म्हणाले होते, ते तुम्हाला मी दाखवतो, ते एकदा बघून घ्या.
पहिली शिक्षा फारशी माहिती नसते. पहिली शिक्षा लोकमान्य टिळकांना कोल्हापूर छत्रपती चौथे शिवाजी महाराज, शाहू महाराजांचे दत्तक वडील, त्या महाराजांना किल्ल्यात ठेवलं होतं. त्यांच्यावरती अत्याचार केले या लोकांनी, त्यांचा छळ केला आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला. त्याला वाचा फोडली टिळक आणि आगरकर यांनी, पत्रकार या नात्याने, आणि म्हणून त्यांच्यावरती खटला झाला आणि त्या खटल्यात त्यांना 99 दिवसांची शिक्षा झाली. छत्रपतींच्यासाठी एक ब्राह्मण पत्रकार, दोन ब्राह्मण पत्रकार किंवा आणखीनही काही होते, पुढे येतात आणि शिक्षा भोगतात, याची नोंद महाराष्ट्राच्या इतिहासात नीट व्हायला पाहिजे.
याच वारसा हक्काचा वाद सोडविण्यासाठी टिळकांना तुरुंगवास झाला होता. त्या टिळकांना नावं ठेवत संजय राऊतांनी आता चक्क शाहू महाराज किंवा उदयनराजे यांच्या दत्तक परंपरेतून आलेले असल्यामुळं त्यांना असल्याचे पुरावे मागितले होते. छत्रपती शिवरायांचा अभिमान बाळगणाऱ्या प्रत्येकाला मला संजय राऊतांची ही तीन उदाहरणं खूप महत्वाची वाटतात, जी बघून घेणं आवश्यक आहे. आता यावर संजय राऊतांना खुलासा काय करायचा हे राऊतांनी करावं. छत्रपती शाहूंना तिकीट द्यायचं की नाही याचा निर्णय त्या आघाडीने घ्यावा, पण द्यायचं असेल तर आमच्याकडे या, आमच्या पक्षात या, या स्वरूपाच्या गप्पा मारणं म्हणजे त्यांच्या गादीचा, त्यांच्या सन्मानाचा अपमान करणं आहे. महाराष्ट्राच्या मराठा शिवप्रेमी माणसांना भुलविण्यासाठी, फसविण्यासाठी या स्वरूपाची वक्तव्य करायची आणि वेगळेच दावे करत पुन्हा काहीतरी मागण्या करत या स्वरूपात बोलायचं हे राऊतांना शोभत नाही. नमस्कार.